श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वामी सेवा या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचा मनपूर्वक स्वागत. तर आज मी तुम्हाला स्वामी समर्थांचे विचार सांगणार आहे. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून तुम्ही माझे कोणतेच व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, म्हणजे स्वामी महाराजांची कृपा तुमच्यावर कायम राहील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. स्वामी समर्थ म्हणतात, जसे कर्म तसे फळ मिळतात. तर मित्रांनो, स्वामी समर्थ हे अक्कलकोटचे एक महान संत होते. स्वामींचे विचार, उपदेश आणि शिकवणी आजही अनेक भक्तांच्या जीवनात मार्गदर्शक ठरतात. त्यांचा एक अतिशय महत्त्वाचा संदेश म्हणजे जसे कर्म तसे फळ या चार शब्दात जीवनाचा सारांश आहे. तर स्वामी भक्तांनो, मनुष्य जीवनात कोणतेही कार्य केल्यावर त्याचे काही परिणाम असतात. जर आपण चांगले कार्य केले, दुसऱ्यांना मदत केली, प्रामाणिकपणे प्रयत्न केले तर त्याचे फळ नक्कीच सकारात्मक मिळते. त्याउलट जर आपण वाईट कार्य केले, खोटे बोललो, इतरांचे नुकसान केले तर ते आपल्यालाच भविष्यात त्रासदायक ठरते. म्हणून स्वामी भक्तांनो, स्वामी समर्थ नेहमी सांगायचे की मनुष्याने आपल्या कर्मावर विश्वास ठेवावा, भाग्यावर अवलंबून न राहता परिश्रम करून यश मिळवावे आणि केवळ देवावर बसून विश्वास ठेवून काही न करता बसणेही चुकीचे आहे. तर मित्रांनो, स्वामींनी लोकांना सद्विचार, सदाचार आणि परिश्रम करण्याचा मार्ग दाखवला आहे. तर स्वामी भक्तांनो, अनेकदा लोक म्हणतात हे सगळं भाग्यानेच ठरतं, पण स्वामी समर्थ म्हणतात की तुमचे भाग्यसुद्धा तुमच्या कर्मावरच अवलंबून असते. म्हणजेच आज जे काही आपण करतो त्याचेच फळ आपल्याला उद्या मिळते. तर मित्रांनो, एखादा शेतकरी जर मेहनतीने शेती करतो, पाणी देतो, नांगरतो तरच त्याला चांगले पीक मिळते. जर तो कामच केलं नाही तर पीक कसे मिळेल? तर स्वामी भक्तांनो, आजच्या युगातही स्वामी समर्थांचा हा उपदेश तितकाच लागू पडतो. जर विद्यार्थ्यांनी अभ्यास केला नाही, मेहनत घेतली नाही तर त्या विद्यार्थ्याला परीक्षेत चांगले गुण येणार नाही. तसंच कामगाराने काम न केल्यास पगार मिळणार नाही. तर मित्रांनो, त्यामुळे आपल्या जीवनात प्रत्येकाने आपल्या जबाबदारीची जाणीव ठेवून सतत चांगले कर्म करत राहायला हवे. तर स्वामी भक्तांनो, जसे कर्म तसे फळ हा एक शाश्वत नियम आहे.
स्वामी समर्थांनी सांगितलेला हा विचार प्रत्येकाच्या जीवनात दीपस्तंभासारखा आहे. चांगले विचार, चांगले कर्म आणि निस्वार्थ सेवा हेच यशस्वी जीवनाचे गमक आहे. म्हणूनच मित्रांनो, आपण सगळ्यांनी नेहमी चांगले कर्म करून फळाची चिंता न करता कार्य करत राहावे, कारण स्वामी आपल्याला योग्य वेळी योग्य फळ देईल. स्वामी समर्थांचा आशीर्वाद सतत तुमच्यावर राहो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ.